channel खोलायचं, यूट्यूबचा व्हिडिओ काढायचे, चला मग.
मी म्हणलं होतं तुला नाही काढायचं.
का?
मला नाही आवडत.
काय आवडतंय मग? कशाला जायचंच पाड आहे.
आपल्या लाईफमध्ये खाऊन पिऊन मस्त राहायचं काम आहे.
ते तुम्हीच राहा मस्त, मला नाही राहायचं.
कसं राहायचं मग तुला?
मला बोलू नका बरं. येस, तुम्ही काहीच ऐकत नाहीत माझं.
तुझं काय बायकोच ऐकत असते तुझे?
कुणाचं ऐकायचं तुम्हाला मग?
आपलं स्वतःच ऐकायचं असते.
हो, ऐका, काय ऐकून मोठं होणार आहे?
काय बायकोच ऐकून काय मोठं होणार आहे?
मला बोलायचंच नाही ह्या गोष्टी, राहू द्या.
मला पण नाही बोलायचं.
जा उठा, खाली झोपा तुमच्या तुमच्या जागेवर.
अंथरून कर ना मग.
मी नाही करणार अंथरून.
अंश अंशीला सांग.
त्याला नका मध्ये घे जाऊ हरभर.
काय मध्ये घेतले?
गप्पा बरं, गप्पा बरं. जा ना, झोपू द्या.
Cut cut cut.
काय कट? ए, बंद करा.